नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गेली 2023 असो, 2024 असो, प्रत्येक पीक विम्यासाठी असो, अनुदानासाठी असो, फक्त दिरंगाई करण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण प्रत्येक वेळी पिक विमा लवकर येत नाही, अनुदान लवकर येत नाही, म्हणून शेतकऱ्याची खूप तक्रारी असतात. परंतु राज्य शासनानं धाराशिव जिल्ह्यासाठी ही आनंदाची बातमी दिलेली आहे. ज्याप्रमाणे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे यासाठी 9 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे परवाच्या GRमध्ये. त्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना 9 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनानं मंजूर केलेला होता. परंतु त्याचबरोबर आता राज्य शासनाने गेल्या वेळेस खरीप हंगामामध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं होतं, अतिवृष्टी नुकसान झालं होतं, खूप मोठा पाऊस पडल्यामुळं व पुरामुळे शेती जमिनी खरडून गेल्या होत्या शेतकऱ्यांच्या व काढणीपश्चात पीक आल्यामुळं पिकं पाण्यात गेलेली होती. भयंकर नुकसान गेल्या सप्टेंबर ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये झालं होतं. त्यामुळं जी पिकं काढणीस आलेली होती ती नुकसानीत गेली. सोयाबीनसारखी पिके असो, इतर सर्वच पिकांचं नुकसान त्यावेळेस झालं होतं. आणि त्यावेळेस राज्य शासनानं तात्काळ पंचनाम्याचे आदेश दिलेले होते आणि ते पंचनामे करून तात्काळ आम्ही अनुदान घोषणा करू असं सरकारनं सांगितलेलं होतं. परंतु ते नुसतं सांगितलेलंच होतं, परंतु त्यानंतर त्याच्यावर कुठलीही प्रक्रियेची पूर्तता झालेली नव्हती. अखेर राज्य शासनानं त्यावर निर्णय घेतलेला असून गेल्या 2 दिवसाखाली चक धाराशिव जिल्हा असो, छत्रपती संभाजीनगर असो व धुळे जिल्ह्यासाठी 308 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु त्यामध्ये सर्वात जास्त रक्कम आणि सर्वात जास्त नुकसान जर कोणत्या जिल्ह्याचं झालं असेल तर ते फक्त धाराशिव जिल्ह्याचं झालं होतं आणि त्या धाराशिव जिल्ह्यासाठी 260 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाकडून मिळणार आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यासाठी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना आता 260 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात होणार आहे. कारण त्यावेळेस जे पिक विमा भरलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमाचा क्लेम केला होता त्यांना काही शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला, परंतु आता उर्वरित काही शेतकऱ्यांना पिक विमा तर मिळणारच आहे. परंतु जो अतिवृष्टी असं अनुदान असो व राज्य शासनामार्फत जे प्रोत्साहन अनुदान दिलं जातं ते अनुदान राज्य शासनामार्फत जाहीर करण्यात आलेलं नव्हतं आणि अखेर राज्य शासनानं त्याला मुहूर्त लावलेला असून 29 तारखेच्या GRमध्ये राज्य शासनानं तो GR काढलेला आहे आणि 308 कोटी रुपये मंजूर या 3 जिल्ह्यासाठी केले आहेत. आणि त्या 3 जिल्ह्यातला सर्वात मोठा जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा, कारण या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान या अवेळी पावसामुळे व शेवटचा जो पावसाळा असतो त्या पावसाळ्यामुळे झालं होतं आणि त्या शेतकऱ्यांसाठी 260 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी मिळण्याची शक्यता आहे. कारण 308 कोटीमधून 260 कोटी हे धाराशिव जिल्ह्याला मिळू शकतात, कारण या क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची संख्या भरपूर आहे आणि सर्वात जास्त नुकसान ह्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालं होतं. परंतु कुठंतरी आता या जिल्ह्याला अनुदान स्वरूपामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पुढील काही दिवसामध्ये पैसे पडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी वंचित राहतील की काय, कारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जो पाऊस झाला होता आणि त्या पावसामुळे जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार की नाही अशी प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना होती. अखेर राज्य शासनानं धाराशिव जिल्ह्याचाही विचार केला आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील 260 कोटी रुपये 60 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना हे पैसे मिळून जाणार आहेत आणि पुढील काही दिवसामध्ये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार असून लवकरच हे अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर येऊन जाणार आहे. त्यामुळे हीच एक अपडेट धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.